अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर आपल्याला सगळ्यांना पितरांची सेवा करायची आहे, कारण आता लवकरच पितृपक्ष येत आहे, म्हणजे पितृपक्ष आता लवकरच सुरू होणार आहे. जर तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये जर काही पितृदोष असेल तर पितृदोष आपल्याला निवारण कसं करायचं असतं, क कसा कमी होईल पितृदोष, तर याच्यावरच मी तुमच्याशी याच टॉपिकवर बोलणार आहे आणि तुम्हाला अतिशय साधी सोपी अशी सेवा देणार आहे मी. तर सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो तरी तुम्हाला पि पितरांच्या स्मरणार्थ काही आपल्याला सेवा करायच्या आहेत. जसं आपण बघा दररोज आपण देवांची सेवा करतो, पूजा करतो, न चुकता करतो का नाही, तर तसंच आपल्याला बघा आपल्याला असं वाटतं आपण जर देवांची दररोज पूजा केली, सेवा केली तर देव आमच्यावर प्रसन्न होतील, त्यांची कृपा प्राप्त होईल आमच्यावर, आपल्याला असं वाटतं ना. तर तसंच आपले जे कोणी पितर असतील, म्हणजे जिथं कुठे असतील आपली पितर, तर त्यांना सद्बुद्धी देवो, शांती मिळो, तसंच त्यांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळो आणि ते सुद्धा सुखात नांदो, म्हणजे सुखात राहावो आपले पितरसुद्धा. तर त्याच्यासाठी आपल्याला पितरांची सेवा करणं खूप गरजेचं असतं, महत्त्वाचं असतं. तर आता पितरांच्या सेवेमध्ये सगळ्यात प्रभावी सेवा जी येते ती म्हणजे भागवत ग्रंथ. तर आता बऱ्याच महिलांनी भागवत ग्रंथाचं पारायण चालू केलं आहे, तर तुम्ही सुद्धा करा, मी सुद्धा करणार आहे. तर आता आपण बघूया की आता जो भागवत ग्रंथ आहे, मूळ ग्रंथ आहे भागवत ग्रंथेचा, तर तो आजकालच्या काळामध्ये बघा आपल्याला शक्य नाही आहे तो पठण करायला, वाचायला आपल्याला शक्य नाही आहे. कारण जो ग्रंथ आहे भागवत ग्रंथ, मूळ ग्रंथ, तर तो अतिशय खूप मोठा आहे. त्यामुळे बघा तुम्ही जरी विचार केला आता मी वाचणार, मला वाचायचाच आहे, तर तुम्ही बघा तुम्हाला मी सांगते, तुम्ही जरी वर्ष तुमचं गेलं म्हणजे हा ग्रंथ पठण करायला, मूळ ग्रंथ जो आहे भागवत ग्रंथ, तुम्हाला वर्ष जाईल, म्हणजे एवढा मोठा ग्रंथ आहे तो. कारण आहे ना आपल्या बघा नित्यकर्माच्या जबाबदारी आहेत आपल्यावर, आपला संसार आहे, आपल्याला सगळं बघून वेळ काढून आपल्याला तो ग्रंथ पठण करावा लागेल. तर आपल्याला किमान आहे ना, तुम्हाला सांगते मी, किंमत कमीत कमी तुम्हाला आहे ना आठ ते नऊ तास तुम्हाला दररोज द्यावे लागतील त्या ग्रंथाला, तेव्हा तुमचं वाचन होणार आहे. आणि तसंही मी तुम्हाला सांगते, आपल्या काही समस्या असतात तर तुम्हाला म्हणजे असं वर्ष जाईल तो ग्रंथ पठण करायला. त्याकडनं जर होणार असेल मूळ ग्रंथ पठण करायला, भागवत ग्रंथ तुम्हाला जर जमणार असेल तर तुम्ही अवश्य करा. बघा मी असं नाही म्हणत की तुम्ही पठण करू नका, मूळ ग्रंथ तुम्ही पठण करा, तुमच्याकडनं जर होणार असेल तर तुम्ही करू शकता. तर आता माझ्याकडे जो ग्रंथ आहे तर तो आहे संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ, दिंडोरी प्रणित. बघा हा आहे संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ. आता बघा फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला हे जे नाव आहे याचं ते तुम्हाला उलटं दिसत आहे. तर हा आहे ग्रंथ.
तर हा भागवत ग्रंथ म्हणजे संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ आहे दिंडोरी प्रणित. तर हा तुम्हाला ग्रंथ आपल्या जवळच्या केंद्रामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल. जर तुमच्याकडं असेल तर तुम्हाला याचं पारायण करायचं आहे. बघा, हा ग्रंथ आहे सातशे श्लोकी. कारण गुरुमाऊलींनी बघा हा जो तुम्हाला मी आधी सांगितलं मूळ ग्रंथ आहे तर तो आपल्याला पठण होणार नाही. आपल्याला संसार, आपला सगळा प्रपंच बघून आपल्याला तो ग्रंथ पठण होणार नाही, त्यामुळं तो सुद्धा सातशे श्लोकी आहे. आणि हा जो ग्रंथ आहे संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ सेम आहे, काहीच नाही, फक्त अध्याय छोटे आहेत आणि हा सुद्धा सातशे श्लोकी ग्रंथ आहे. तर इझिली आपल्याकडनं हा ग्रंथ फक्त दीड ते दोन तासामध्ये पठण होणार आहे. तर तुम्हाला सुद्धा मी सांगणार आहे, जर तुम्हाला असं वाटत असेल की मला सुद्धा पितृदोष आहे, पितृदोष माझं कसं निवारण होईल तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्हाला मी सांगेल, तुम्हाला पितृदोष तुमचा कमी होणार. बघा, या ग्रंथाने तुमचा पितृदोष कमी होणार आहे. तर तुम्हाला जसं वाटत असेल की माझा पितृदोष कमी व्हावा तर दिवसातून फक्त तुम्ही दीड ते दोन तास स्वतःसाठी काढा वेळ आणि हा ग्रंथ पठण करा. फक्त तुम्हाला ही जी सेवा आहे तर आपल्याला ही वर्षभर करायची आहे. फक्त तुम्ही एक वर्ष करून बघा आणि मग तुम्ही अनुभव घ्या, कारण आपले बरेच भक्तांचे अनुभव आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा मी सांगते, दरवेळेस तुम्हाला मी सांगत असते की बघा आपल्याला पितृदोष, आपल्याला नव्वद टक्के लोकांना पितृदोष असतो. महिलांना सासरचा असो, माहेरचा असो, कितीही मोठा असो, कितीही प्रखर पितृदोष असो, आणि या ग्रंथाने तो पितृदोष कमी होणार आहे. फक्त तुम्ही याचा एक वर्षभर अनुभव घ्या. मी तुम्हाला नाही म्हणत की तुम्ही जास्त वर्ष करा, फक्त तुम्हाला सांगते कमीत कमी तुम्ही एक वर्ष या ग्रंथाचं पारायण करा आणि मग तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तर पारायण कसं करायचं आहे, काय करायचं आहे तर ते तुम्हाला मी पुढं सांगते. तुमच्याकडे जर हा ग्रंथ असेल तर तुम्हाला याचं पारायण करायचं आहे आणि जर नसेल ग्रंथ तर तुम्हाला आणायचा आहे. आपल्या स्वामींच्या जवळच्या केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल हा ग्रंथ. तर अतिशय म्हणजे किती, फक्त चौसष्ट रुपयाला आहे, सिक्स्टी फोर रुपीज. तीन पिढ्यांचा पितृदोष असो किंवा सात पिढ्यांचा, तरी या ग्रंथाने तो पितृदोष तुमचा जो असेल, प्रखर पितृदोष कितीही मोठा असू द्या तरी कमी होणार, एवढं तुम्हाला मी शाश्वती देते. तर आता पितृपक्षाचे आपले पंधरा दिवस जे आहेत, म्हणजे अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पंधरा दिवस जे आहेत, तर पंधरा दिवस तुम्ही पंधरा पारायण तुमचे होऊ शकतात. तुम्ही जर विचार केला की आता मी मला पारायण करायचं आहे दररोज पंधरा दिवस, तरी तुम्ही करू शकता. फक्त मासिक पाळीमध्ये, मासिक आपली मासिक धर्मामध्ये तुम्ही जसं सुताक विटाळ असेल तर तुम्हाला करता येणार नाही हे पारायण. तर पितृदोष आपल्याला कसा कमी व्हायचा आहे, मी आणखीन सुद्धा तुम्हाला सेवा सांगणार आहे, तो व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ येईल लवकरच. ते सांगते, तुम्हाला जसं वाटत असेल की आमचा पितृदोष कमी व्हावा, प्रखर पितृदोष आहे, आता तो कसा कमी होणार, तुम्हाला असे प्रश्न येत असतील, तुम्हाला चिंता असेल तर तुम्हाला सांगेल अवश्य तुम्ही या ग्रंथ आणा घरी आणि याचं पठण करायला सुरुवात करा. बघा, तर आता जो मूळ ग्रंथ आहे म्हणजे भागवत ग्रंथ जो मूळ ग्रंथ आहे, तर आपण संसारिक माणसं तर आपल्याकडनं नाही शक्य होणार. एक ते दीड तासामध्ये आपल्याकडनं आपण किती प्रयत्न केला तरी वाचन होणार नाही, त्याला आठ नऊ तास लागणार, म्हणजे तुमचं असे बरेच दिवस तुम्हाला वर्ष जाणार वाचायला. तर गुरुमाऊलींनी आपल्याला स्वतः एकदम अशी सुवर्ण संधी दिलेली आहे, ती म्हणजे बघा आपण दीड तासामध्ये, दीड ते दोन तास फक्त दिवसातून वेळ काढून दीड दोन तासामध्ये आपण हा ग्रंथ पठण करू शकतो. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही अवश्य या ग्रंथाचं पठण करा.
आता बरेच स्वामी भक्त कसे आता एक तासामध्ये, एक ते दीड तासामध्ये आपला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकतात. तसंच गुरुमाऊलींनी एकदम थोडक्यातच आपल्याला हा ग्रंथ काढलेला आहे. तर आपण ज्यावेळेस जन्माला येतो, मनुष्य ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस पाच ऋण असतात, तर ते फेडण्यासाठी त्याचा जन्म झालेला असतो. तर काहीतरी कोणाचं घेणं असतं, देणं असतं, म्हणजे असं असतं, तर तेच फेडण्यासाठी आपला जन्म झालेला असतो. तर पहिला जो ऋण आहे तर तो आहे देव ऋण, आणि दुसरा आहे मनुष्य ऋण, आणि तिसरा आहे ऋषी ऋण, आणि चौथा आहे भूत ऋण, पाचवा आहे तो म्हणजे पितृ ऋण. आपल्याला म्हणजे काही दोष असतात काही लागलेले, तर आपण जर हा ग्रंथ पठण केला तर आपले सगळे दोष निघून जाणार आहे आणि आपलं सगळं काही चांगलं होणार आहे. फक्त तुम्हाला मी सांगते, तुम्ही वर्षभर ही सेवा करून बघा. आता पितृपक्षामध्ये भले आपली वर्षभर सेवा होत नाही, पण तुम्हाला सांगते जरी तुम्ही या पंधरा दिवसामध्ये जरी केलं तरी चालणार आहे या ग्रंथाचं पठण तुम्ही. तर आता आपल्या संक्षिप्त श्रीमद् भागवत या ग्रंथाचं आपल्याला पारायण कसं करायचं आहे, कसं आपल्याला पठण करायचं आहे, कशी सुरुवात करायची, तर बघा आता मी तुम्हाला सांगते. आपल्याला सुरुवातीला आपण कोणतीही जरी सेवा केली तर आपल्याला स्वामी स्तवन आपल्याला बोलावं लागतं आणि मग सुरुवात करावी लागते. त्या ग्रंथामध्ये बघा दिलेलं आहे, बघा तुम्हाला दुसरी पुस्तकं आपली नित्यसेवेचे पुस्तक काही गरज नाही बघायची. बघा याच्यामध्येच दिलेलं आहे स्वामी स्तवन आहे, तर तुम्हाला स्वामी स्तवन बोलायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बघा गणपती अथर्व शीर्ष आहे, ते तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर आपले श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षटाक्षरी मंत्राची तुम्हाला माळ जपायची आहे एक, आणि त्याच्यानंतर तुम्हाला चोवीस वेळा गायत्री मंत्र बोलायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्धीमहि धियो यो नः प्रचोदयात, हा आहे गायत्री मंत्र, तो तुम्हाला चोवीस वेळा पठण करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक माळ विष्णू गायत्री मंत्र जपायची आहे. विष्णू गायत्री मंत्र कोणता, तर आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये सगळे मंत्रसूत्र दिलेले आहेत. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा आहे विष्णू गायत्री मंत्र. तर त्याच्यानंतर तुम्हाला काय बोलायचं आहे, तर एक वेळा पुरुष सूक्त बोलायचं आहे, एक वेळा स्त्री सूक्त बोलायचं आहे. तर हे जे सूक्त आहेत तर ही सगळी सेवा आपल्या नित्यसेवेच्या ग्र ग्रंथामध्ये दिलेली आहे. तर हे सगळं काही याच्यामध्ये दिलेलं आहे, तुम्हाला मी आता सांगितलं. तर आता तुम्हाला बघा सुरुवातीला हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्हाला श्रीमद भागवत प्रारंभ अध्याय पहिला स्कंद. आता बघा दुसरे आपले जे पोथी असतात, आता जे दुसरे ग्रंथ असतात त्याच्यात कसे अध्याय पहिला अध्याय दुसरा असं असतं ना, तर याच्यात येणार स्कंद असतात. पहिला स्कंद, दुसरा स्कंद, तिसरा स्कंद, म्हणजे कसा पै पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय, तसं याच्यात स्कंद आहेत. आता ज्यावेळेस तुम्ही फर्स्ट टाइम जर पठण करणार हा ग्रंथ, ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा वाचणार त्यावेळेस तुम्हाला थोडं हार्ड जाणार, म्हणजे कसं तर तुम्ही पहिल्यांदा जर पठण केला हा ग्रंथ तर तुम्हाला थोडंसं अवघड जाईल, आणि दुसऱ्यांदा तुम्ही पठण केला तर तुम्हाला एकदम सोपं जाईल, कारण अतिशय असा खूप साधा सोपा हा ग्रंथ आहे. तुम्ही जर एकदा पठण केला ना तर तुमची इच्छा होईल सारखा हा पठण करायची. तर तुम्हाला मी आधीच सांगितलं की या ग्रंथाला आपल्याला पठण करायला फक्त दीड ते दोन तास लागत आहे. आता जे नवीन आहेत त्यांना दोन तास लागतील, पावणे दोन दोन तास लागतील, आणि जे आपले रेग्युलर आहेत आता आमच्यासारखे जे आहेत पठण करणारे तर आम्ही दर एकादशीला करत असतो या ग्रंथाचं आपल्याला पठण करायचं असतं दर एकादशीला. आता मी ते नाही सांगत तुम्हाला, आता फक्त आपल्या पितृपक्षाचं तुम्हाला मी सांगत आहे सेवा. जे रेग्युलर वाचणारे आहेत तर त्यांचं फक्त दीड ते पावणे दोन तासामध्ये होऊन जातं, दीड तासामध्ये, सव्वा तास दीड तास त्याच्यामध्ये होऊन जातं. पण जे नवीन आहेत त्यांना बघा पावणे दोन दोन तास लागणार आहे, मी आताच तुम्हाला सांगते. तर आता या पितृपक्षामध्ये जर तुम्ही एखादी देवाची सेवा जर कमी केली तरी चालणार आहे, काही हरकत नाही. तुम्ही जास्तीत जास्त पितरांची सेवा या पितृपक्षामध्ये करायचा प्रयत्न करा. बघा तुमचं सगळं काही चांगलं होईल, काही वाईट होणार नाही. कारण आहे ना आपण आहे ना पितरांची वर्षभर सेवा काहीच करत नाही, फक्त आपण पितृ पंधरवाडा असतो, पितृपक्ष असतो, त्याच्यामध्ये पंधरा दिवस आपण सेवा करतो. इतर दिवशी आपण करतो का? नाही करत. म्हणून तुम्हाला मी सांगेल की आपण वर्षभर काहीच करत नाही, फक्त आपण हे पंधरा दिवस त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर एक ते चौदा अध्याय आहेत या ग्रंथामध्ये, भागवत संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ या ग्रंथामध्ये एक ते चौदा अध्याय आहेत. जरी तुम्हाला पारायण करायला जमलं नाही, दररोज तुम्ही एक एक अध्याय जरी पठण केला, म्हणजे आज एक केला, उद्या एक, तिसऱ्या दिवशी तिसरा, म्हणजे असं जरी केलं तरी चालणार आहे. फक्त तुम्हाला सांगते या पितृपक्षामध्ये या ग्रंथाचं संक्षिप्त श्रीमद् भागवत या ग्रंथाचं तुम्ही एक तरी पारायण करा म्हणजे करा. जर तुम्ही असा विचार केला की आता माझ्याकडनं एवढे पारायण नाही होणार, नऊ नाही होणार, पंधरा नाही होणार, पण तुम्हाला मी सांगते जरी तुम्ही विचार केला आता मी दररोज एक एक अध्याय वाचणार, एक एक अध्याय जरी तुम्ही वाचला ना तरी चालणार आहे, अतिशय उत्तम. बघा फक्त तुम्हाला सांगेल तुमच्याकडनं जर नाही झाले याचे जास्त पारायण, संक्षिप्त श्रीमद् भागवत या ग्रंथाचे पारायण तुमच्याकडनं नाही झाले जास्त, फक्त तुम्ही एकच करा. मी तुम्हाला जास्त बोलत नाही, फक्त एकच करा. जर जास्त झाले तर जास्त करा. तर आता संक्षिप्त श्रीमद् भागवत या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. तर आपल्याला आता त्याचे नियम काय आहेत, तर नियम बघा काहीच नाही, फक्त तुम्हाला मी सांगते साधे सोपे नियम आहेत. आपल्याला ब्रह्मचर्य पाळ, आता तुम्ही बघा संकल्पयुक्त सेवा केली, संकल्प तुम्ही केला आणि सेवा जर केली तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचे आहे. आणि बघा मांसाहार आपल्याला तर वर्ज्यच करायचा आहे, तुम्ही संकल्प करा अगर नका करू, पण आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे या पितृपक्षामध्ये. तर तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. घरातले कोणी खात आहे ना खाऊ दे, काही हरकत नाही, पण फक्त जे सेवा करणार आहेत त्यांनी खायचा नाही आहे. बघा मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे, म्हणजे मांसाहार जर तुम्ही खाल्ला आणि जर सेवा केली त्या सेवेला काही अर्थ नाही, ती सगळी वाया जाणार. म्हणून तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा नाही. आणि परान्न तर वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे शक्यतो कोणाच्या घरी आपल्याला खायचं नाही आहे. जरी खाल्लं आपण परान्न आपण खाल्लं तर काय होतं, एखाद्याच्या घरी आपण खाल्लं तर काही अन्नामधून दोष असतात ते आपल्याला लागतात, मग आपल्या सेवेचा काहीच उपयोग नाही होत. आपली जी काही सेवा असते मग ती आपण ज्यांच्या घरी खाल्लं, आपण ज्यांच्या घरी खातो पितो मग त्यांनाच ती सेवा लागू होते, त्या सेवेचा आपल्याला फळ काहीच भेटत नाही. शक्यतो परान्न वर्ज्य तुम्ही करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. बघा तुम्ही पारायण किती करताय ते महत्त्वाचं नाही आहे. आता उगाच करायचं म्हणून करायचं असं नाही. बघा एखाद्याने सांगितलं म्हणून करायचं त्याला अर्थ नाही आहे. बघा त्या सेवेमध्ये आपण जी काही सेवा करतो त्याच्यामध्ये सातत्य असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तुम्ही किती श्रद्धेने किती मनोभावे सेवा करताय ते महत्त्वाचं असतं. आता एखाद्याने आपल्याला सांगितलं आणि आपण सेवा केली असं नाही होत. मग आपण म्हणतो आपल्याला अनुभव नाही आला, माझी सेवा देवापर्यंत पोहोचली नाही, आपण असा विचार करतो. तर त्या सेवेमध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं असतं, तेव्हा आपली सेवा आपल्या भगवंतापर्यंत पोहोचते. तर आता सगळ्यात महत्त्वाचं या संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं पारायण कोण करू शकतं? बघा तुम्हाला मी सांगते, मुलगी मुलगा स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, काहीही नियम नाही वयाचे, कोणीही करू शकतं. तर आता तुम्हाला समजलं असणार आहे. तर तुमचे जर काही प्रश्न असतील तर मला नक्की तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल. आपल्या पितृदोषाचं निवारण व्हावा तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही अवश्य तुम्हाला सांगेल. तुम्ही या संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं पारायण करा आणि जर तुम्हाला ग्रंथ नाही भेटला तरी तुम्ही बघा यूट्यूबला लावून द्या, फक्त श्रवण करा. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आणि आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराज चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.